santoshdeshamukh हत्या प्रकरणामध्ये विविध गोष्टी आता लोकांच्या समोर येत आहेत, परंतु काही वेगळी गोष्ट लोकांच्या समोर आली पाहिजे, महत्त्वाची बातमी रिंगणच्या प्रेक्षकापर्यंत पोहोचली पाहिजे, यासाठी सातत्याने टीम Ringan प्रयत्न करते, आम्ही प्रयत्न करतो. आता हेच उदाहरण पहा, 15 जानेवारीला रात्री परळीमध्ये नेमकं काय घडलं. आता 15 जानेवारीचा दिवस आठवा, 15 जानेवारीची ती रात्र, ज्या रात्री राज्याचे मंत्री dhananjaymundhe हे परळीत आले, ती रात्र, त्या रात्री परळीमध्ये नेमकं काय घडलं या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी आज आपणाशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. आज 21 तारीख आहे आणि गेली 5-6 दिवस सातत्याने माझा किंवा टीम रिंगणचा हा प्रयत्न होता की dhananjaymundhe जेव्हा परळीमध्ये पहिल्यांदा आले तेव्हा नेमकं काय घडलं, त्यांना कोण कोण भेटलं, कुठं भेटले किंवा dhananjaymundhe स्वतः कोणाला भेटले, या संदर्भातली काही माहिती आपल्या हाती लागू शकते का, किंवा त्या आल्याच्या पहिल्या दिवसामध्ये आरोपींच्या संदर्भामध्ये धनंजय मुंडेंकडे कोण येतं का किंवा dhananjaymundhe कोणाकडे जातात का, या विषयाची माहिती संकलित करण्याचा आपण प्रयत्न केला. आणि स्वाभाविकपणे जी बातमी टीव्हीवर यापूर्वी आलेली आहे की dhananjaymundhe हे वाल्मिक कराडच्या कुटुंबियांना भेटले, वाल्मिक कराडच्या कुटुंबियांना भेटले एवढ्याच बातमीवर थांबायचं का, तर त्या भेटीमध्ये नेमकं काय घडलं. वाल्मिक कराडच्या घरी जेव्हा रात्री dhananjaymundhe हे गेले, ते कसे गेले, की ही भेट जास्तीत जास्त गुप्त कशी ठेवता येईल याचा प्रयत्न कसा झाला, फोटोग्राफर, व्हिडिओग्राफर किंवा मोबाईल धारकांना तिथे प्रवेश कसा दिला नाही किंवा कसल्याही पद्धतीचं चित्रीकरण करायचं नाही, फोटो काढायचे नाहीत, याची दक्षता घेण्याची जबाबदारी त्यांनी आपल्या सुरक्षा रक्षकांच्यावर कशी दिली, या सगळ्या गोष्टी आता मी आपल्यासमोर मांडतोय. मित्रांनो, dhananjaymundhe जेव्हा 15 जानेवारी रोजी रात्री 9:30च्या सुमाराला परळीमध्ये पोहोचले आणि परळीत पोहोचल्यानंतर त्यांनी थोड्याशा उशिरा म्हणजे साधारणपणे वेळेमध्ये थोडासा संभ्रम आहे, 12:30च्या सुमारास अशी काही मंडळी म्हणतायत. तर 2च्या नंतर अशी काही मंडळींचं मत येत आहे. अर्थात ते जेव्हा केव्हा भेटायचं असेल तेव्हा 15 तारखेला 15 जानेवारीच्या रात्री dhananjaymundhe यांनी वाल्मिक कराडची पत्नी manjili karad आणि त्यांच्या मातोश्री पारुबाई कराड यांची भेट घेतली. त्यावेळेला वाल्मिक कराडांची काही फॅमिली तिथं उपस्थित होती. आणि मग dhananjaymundhe जेव्हा कराडांच्या घरी गेले तेव्हा मुंडेंना पाहून पहिल्यांदा manjili karad या ज्या वाल्मिक कराडांच्या पत्नी आहेत त्यांनी हंबरडा फोडला, ते रडायला लागल्या. आणि मग dhananjaymundhe यांनी त्यांना त्यांचं सांत्वन करण्याचा किंवा त्यांना धीर देण्याचा प्रयत्न वगैरे केला. हे सगळं होत असताना एक गोष्ट manjili karad वारंवार म्हणत होती की तुमच्या राजकारणासाठी माझ्या नवऱ्याचा बळी गेला आहे, माझा नवरा जर सुटला नाही तर मला तोंड उघडावं लागेल, माझ्या नवऱ्याला सोडवण्याची जबाबदारी तुमची आहे, किंवा माझा नवरा निर्दोष असताना तो अडकलाच कसा, किंवा त्याच्या पाठीमागे तुम्ही राज्याचे मंत्री असताना त्यांना अटक होऊ दिलीच कशी, असे अनेक प्रश्न. मग ते काही प्रश्न नियमानुसार असतील, काही प्रश्न भावनेत असतील, असे धाड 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 वाल्मिक कराडांच्या पत्नीने dhananjaymundhe यांना विचारायला सुरुवात केलेली आहे. आता प्रश्न हेच होते का, ह्याचं स्वरूप काही वेगळं असेल तर ते तसं असू शकतं, कारण घटनास्थळावर प्रत्यक्ष ना मी होतो ना माझा प्रतिनिधी होता, परंतु मिळालेली माहिती अशी. आणि वारंवार या बैठकीमध्ये मुंडे हे धीर देत होते की सगळं व्यवस्थित होईल, आपण काळजी करू नका, सगळं ठीक होईल, आपल्या पाठीमागे आपला पक्ष आहे, आपल्या पाठीमागे राज्यातलं सरकार आहे, अशा पद्धतीचा धीर ते देत होते, अशी ही चर्चा ऐकायला मिळाली. अर्थात ही सगळी लोकांच्याकडनं चर्चेतून मिळवलेली माहिती आहे. अधिकृतपणे ना ती कॅमेरा बंद आहे ना त्याचा कोणी साक्षीदार आहे, ही मी पुन्हा पहिल्यांदा स्पष्ट करतो. आणि मग मुंडे आधार देत होते, धीर देत होते की काही घडणार नाही, व्यवस्थित होईल, लवकरच ते बाहेर येतील, अशा पद्धतीचा धीर ते देत होते. परंतु एक गोष्ट तिथं की वारंवार मुंडेंना वाल्मिक कराडांच्या पत्नी ही धमकी देत होत्या की मी तोंड उघडणार आहे, मी तोंड उघडल्यानंतर तुम्हाला अवघड होईल, अशी धमकी ती dhananjaymundhe यांना देत होते. आता manjili karad यांच्याकडं अशा कोणत्या गोष्टी आहेत अशी कोणती गुप्त प्रकरण आहेत, अशा कोणत्या गुपित गोष्टी आहेत किंवा अशी कुठली गोष्ट आहे की त्यांनी जर तोंड उघडलं तर ते धनंजय मुंडेंना उद्या भविष्यामध्ये खूप अडचणीचं ठरणार आहे. अर्थात आता वाल्मिक कराड धनंजय मुंडेंचा एवढा सगळा बारदाना चालवत होता म्हणजे बऱ्याच गोष्टी वाल्मिक कराडांच्या पत्नीला माहीत असणं स्वाभाविक आहे. मग त्या प्रॉपर्टीच्या असतील, त्या जमिनीच्या असतील, त्या संपत्तीच्या असतील, त्या अवैध मार्गाने आलेल्या पैशाच्या असतील, विविध ठिकाणी खरेदी केलेले प्लॉट्स असतील, जमिनी असतील किंवा आणखीन काही चल अचल जे काही संपत्ती असेल या संपत्तीच्या संदर्भामध्ये असतील किंवा त्यापूर्वीच्या काळामध्ये धनंजय मुंडेंच्या राजकारणासाठी केलेले काही गैरप्रकार असतील, गैरमार्ग असतील, या सगळ्या गोष्टीची माहिती ही वाल्मिक कराडांच्या पत्नीकडं असली पाहिजे. त्यामुळेच ते वारंवार वारंवार धनंजय मुंडे यांना असं म्हणत होत्या की मला तोंड उघडायचे पाहिजे तुम्ही आणू नका, माझा नवरा कुठल्याही किमतीमध्ये सुटला पाहिजे. आणि धनंजय मुंडे त्यांना अशी धीर देत होते की काळजी करू नका, सरकार आपल्या पाठीमागे, पक्ष आपल्या पाठीमागं, मी असं सोडून बाजूला होणार नाही, खंबीरपणानं उभं राहीन वगैरे वगैरे वगैरे. या सगळ्या गोष्टीकडं आपण जेव्हा बघतो किंवा ही गोष्ट आपण लोकांच्याकडनं जेव्हा ऐकतो, लोकांच्यामधली चर्चा आपल्यापर्यंत अशा पद्धतीची जेव्हा पोचते, आपण शोध घेण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा भविष्यामध्ये जेव्हा वाल्मिक कराड हा santoshdeshamukh खून प्रकरणामध्ये सुद्धा आहे हे सिद्ध होईल, तशी साखळी त्यांच्यापर्यंत येऊन पोहोचेल आणि त्यांच्यावर अधिकृतपणे खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग असल्याचं प्रथमदर्शनी जेव्हा तपास यंत्रणांच्या हाताला लागेल आणि वाल्मिक कराड सुद्धा या प्रकरणामध्ये आहेत हे कायदेशीररित्या निष्पन्न होईल, तेव्हा या manjili karad गप्प बसणार नाहीत. manjilikarad पुन्हा खूप मोठा गौप्यस्फोट किंवा स्फोट ते परळीमध्ये केल्याशिवाय राहणार नाहीत. ते माध्यमांच्या समोर सुद्धा येतील, ते आपलं तोंड उघडतील आणि त्यांचं जर तोंड उघडलं तर धनंजय मुंडेंचं राजकारणाचं नेमकं काय होईल किंवा धनंजय मुंडेंच्या सगळ्या अस्तित्वाचं नेमकं काय होईल, अशा प्रकारचा प्रश्न भविष्यामध्ये पडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं धनंजय मुंडेंचं आता पहिलं काम हे असणार आहे की कुठल्याही किमतीमध्ये या manjili karad ज्या आहेत त्या शांत राहतील, त्या तोंड उघडणार नाहीत, कारण त्यांच्या तोंडांमधून बाहेर पडणारा शब्द हा कदाचित कदाचित धनंजय मुंडेंसाठी खूप घातक असू शकतो किंवा त्यांचं संपूर्ण राजकीय आयुष्यसुद्धा संपवणारा हा सगळा प्रकार असू शकतो. आणि त्यामुळं या भेटीमध्ये dhananjaymundhe त्यांना धीर द्यायला जरी गेले असले तर उलट पक्षी ते त्यांच्याकडून त्यांच्या परिवारातल्या सदस्याच्याकडून एक प्रकारची धमकी घेऊनच ते वापस आलेले आहेत. आता dhananjaymundhe तो प्रकार कसा फेस करतात, त्यांच्याकडे या सगळ्या प्रकाराची किती कॅपॅसिटी आहे हा त्यांचा विषय आहे. परंतु त्यांनी भेट घेतली, भेट घेतल्यानंतर सांत्वन करण्याचा प्रयत्न केला आणि त्या सांत्वनामध्ये खरं म्हणजे यांना धमकी दिली, त्यामुळं dhananjaymundhe हे अधिक तणावात असण्याची शक्यता बोलून दाखवली जात आहे. आणि परळीचे, प्रॉपर परळीचे लोक किंवा ज्या भागांमध्ये यांचं घर आहे वाल्मिक कराडचं, त्या गल्लीतले आसपासचे लोक, मग तिथली पानटपरी असेल, गल्लीतले सायकल पंक्चरवाले असतील किंवा कोणीही लोक असतील, ते म्हणतात की आता भविष्यामध्ये जर असं घडलं की कराड वहिनी जर बोलू लागल्या तर मात्र मग DM ना खूप अडचणीचं होणार आहे. अशा प्रकारची भाषा किंवा अशा प्रकारची भाकीतं आता परळीमध्ये केली जात आहेत. या प्रकरणामध्ये manjilikarad यांची चौकशी होईल का? पोलिसांनी तशी दबाने त्यांना पूर्वीची घेतलेली आहेच, पण अधिक वेगळ्या तपासासाठी म्हणून पुन्हा एकदा पोलीस किंवा SIT ही manjilikarad यांच्याकडे येणार आहे का, किंवा या सगळ्या आरोपीच्या संबंधात असलेल्या लोकांची नार्को चाचणी होणार आहे का, हा सुद्धा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि जर नार्को चाचणी झाली तर खूप मोठ्या गोष्टी भविष्यामध्ये या परळीच्या या santoshdeshamukh खून प्रकरणामध्ये गुंतलेल्या लोकांच्या पुढे येण्याची दाट शक्यता आहे. dhananjaymundhe यांनी साई संस्थानाच्या कार्यक्रमामध्ये किंवा शिर्डीच्या आपल्या पक्षाच्या मेळाव्यामध्ये किती थाटात भाषण केलं असलं, किती स्टाईलमध्ये भाषण केलं असलं, किंवा मी त्यातला नाहीच अशा पद्धतीचं भाषण त्यांनी जरी केलं असलं तरी ते त्यांचं बाहेरचं नाटक होतं. त्यांचं जे आतलं मन आहे किंवा आतले dhananjaymundhe आहेत, हे dhananjaymundhe मोठ्या काळजीत आहेत किंवा ते असलेच पाहिजेत, ते असावेतच असं सगळ्या परळीच्या आणि बीडच्या लोकांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं जरूर कमेंट करा. आपले कमेंट आम्ही वाचतो, आपलं मार्गदर्शन आम्ही ऐकतो आणि आपल्या भावना लक्षात घेऊन पुढची वाटचाल करतो. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाषा ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.